पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून
गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदयबंदी काणा केला, हृदयबंदी काणा केला, त्यात विठ्ठल कोंडियेला, त्यात विठ्ठल कोंडी गेला. जणी म्हणे बा विठ्ठला, जणी म्हणे बा विठ्ठला.
विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हरी ओ त्यांचा आता फुगड्या चाललेल्या आहेत.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल. माऊली तुकाराम ज्ञानेश्वर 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 माऊली.
असा हा पारंपरिक खेळ खेळत आहेत मुलींचा. सगळे वारकऱ्यांचा चांगला रंगत आलेले आहे, रंगत असे जोमाने चाललेले आहे.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली. चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
सुखी संसाराची घेऊन आट, सुखी संसाराची घेऊन चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून वाट, सुखी संसाराची सोडून वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर,
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणुनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. शाळा भरली विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना ताणभूक हरली रे, शाळा शिकताना ताणभूक हरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
पांडुरंग विठ्ठला हरी ओम
राजा विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, पंढरी राजा विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, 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 ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
तर फुगड्या खेळतात आहे. मस्त असा वारकऱ्यांचा रंगात आलेला जोर चालू आहे आणि छान अशा फुगड्या घसरफुगड्या खेळत आहेत. इतक्या सुंदर असा पारंपरिक पद्धतीने जो काही वारकऱ्यांचा जो सण साजरा केला जात होता या मुली इथं आम्हाला घरीच करून दाखवत आहेत. तर असा हा त्यांचा घसरफुगडीचा.
असं करायचं. पिंगा तुझ्या पिंग्याने मला बोलवलं रात गाजवली.
आता पोरींचा पिंगा चालला आहे. वारकरी चांगलेच असे उत्साहात आलेला आहेत. असा हा वारकऱ्यांचा उत्साह पाहून मलाही वारीला जावं असं वाटत आहे. वारीला जाण्याचा हेतू खूप चांगला आहे.
जय भीम.
चाललेला आहे आता पोरींचा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं रात गाजवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने मला बोलवलं रात गाजवली पोरी पिंगा.
खिसवाय खिस दडका दडकाची पोर अजून खिसवाय खिस खिस दडकाची पोर लागली ग.
चांगलं मस्त.
अजून खिसवाय अजून खिसवाय खिस दडका खिस दडकाची पोर लागली ग. अजून खिसवाय अजून
अजून तोड बाई, अजून तोड.
अजून खिसवाय अजून खिसवाय अजून खिसवाय. दरीचा चोर धरीला पंढरीचा चोर
धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून दोर,
गळा बांधून या दोर हो, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर. हृदयबंदी कान्हा केला, हृदयबंदी कान्हा केला, त्यात विठ्ठल कोंडियेला, त्यात विठ्ठल कोंडियेला. जणी म्हणे बा विठ्ठला, जणी म्हणे बा विठ्ठल.
फुगाडी फु फु बाई फु फुगाडी फु.
बस झालं, चला.
आम्ही आता इथेच थकलो आहे. आम्ही आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो.
पुढच्या वारीमध्ये.
पुढच्या वारी. जय जय रामकृष्ण हरी.
आजचा व्हिडिओ
तर संपला आहे. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो
लवकरच. बाय बाय.
लवकरच. बाय बाय. तर माऊली.
तुकाराम ज्ञानेश्वर माऊली तुकाराम ज्ञानेश्वर ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम.